तर दुपारचं जेवण बनवायचं असो किंवा मग संध्याकाळचं जेवण बनवायचं असो, अशा या दोन्ही वेळेला प्रत्येक गृहिणीला पडणारा प्रश्न तो म्हणजे भाजी काय करायची. तर बघा, प्रत्येक गृहिणीला हा प्रश्न दोन्ही वेळेला पडतो म्हणजे पडतो. तर कधी कधी आपल्या घरात आहे ना भाजीला उपलब्ध नसतं आणि कधी कधी भाज्या जरी उपलब्ध असतील ना तरी त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो. म्हणूनच आहे ना काहीतरी चटपटीत चमचमीत असं खाऊशी वाटतो. तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. नमस्कार, एस बी किचन मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. तर आता उन्हाळा चालू झालाय आणि या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपण काय करतो तर वाळवण करायला सुरुवात करतो. तर वाळवणातला पहिला वहिला पदार्थ तो म्हणजे मिश्र डाळींचे सांडगे. तर मिश्र डाळींच्या सांडग्यांची रेसिपी मी अलीकडेच आपल्या चॅनलवरती अपलोड केली आणि त्याच या रेसिपीला मला कमेंट आली की या मिश्र डाळींचे सांडगे तर तुम्ही केले पण या मिश्र डाळींच्या सांडग्यांची भाजी कशी करायची ते सुद्धा दाखवा. तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी पण बनवलाय आणि आपल्या कमेंट वाचून कमेंटला दाद देऊन सुद्धा बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. खूपच मस्त चमचमीत चटपटीत अशी ही भाजी बनवून तयार होते आणि घरात उपलब्ध साहित्यामध्ये ही बनवणार आहोत आणि बिलकुल वाटण बिटण काहीच केलेलं नाहीये या भाजीसाठी. खूप सोपी भाजी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला लगेचच सुरुवात करूया.
अलीकडेच आपल्या चॅनलवरती मिश्र डाळींच्या सांडग्यांची रेसिपी आपण शेअर केली. तर याच रेसिपीला मला कमेंट आली होती की या मिश्र डाळींच्या सांडग्यांची भाजी कशी करायची. तर ही भाजी आहे ना मस्त चमचमीत अशी बनते. बटाटा घालून या सांडग्यांची आपण भाजी करतोय. या सांडग्यांचं मी थालीपीठ सुद्धा केले, धिरडं सुद्धा केले. तर त्या धिरड्याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करा. चला सुरुवात करूया. तर कढईमध्ये तेल घातले एक पळी, ते एक ते दीड पळी तेल घालायचे आणि यामध्ये हे सांडगे आपल्याला परतून घ्यायचे. तर अर्धी वाटी एवढे सांडगे घेतलेत आणि सांडगे लो फ्लेमवरती मस्त खरपूस असं याला तळून घ्यायचे, म्हणजेच परतून घ्यायचे. तर हे सांडगे आहेत ना मस्त असे थोडेसे याला लालसर असा डाग येऊस्तोपर्यंत आपल्याला या सांडग्यांना परतून घ्यायचे. लो फ्लेमवरती परतून घ्यायचे, जास्त करपवायचे नाहीयेत. आणि थोडेसे लालसर व्हायला लागले की लगेचच काढून पण घ्यायचे. का तर हे सांडगे काढल्याच्या नंतरनं सुद्धा याची कुकिंग प्रोसेस चालूच राहते. मग हे सांडगे आहेत ना जास्त लालवट होतात किंवा करपतात, त्यामुळे पटकन काढून घ्यायचे. या सांडग्यांचा भाजतानाच एवढा छान सुवास येतोय की असं वाटतंय हे घेवा घ्यावेत आणि असेच खावेत. असेच सुद्धा हे सांडगे खायला खूप छान लागतात. माझं म्हणजे हे सांडग्यांची भाजी करताना सांडगे खाणं चालू होतं, म्हणून मी सांगते की ही सांडगे आहेत ना असे तळून सुद्धा खाल्ले तरी सुद्धा खूप छान लागतात, मस्त कुरकुरीत लागतात. तर याच तेलामध्ये तेल वाढवले, कढईमध्ये तेल वाढवलेलं आहे. तर एक पळी तेल अजून घातले आणि मोहरी आणि जिरं घातले. मोहरी छान तडतडली, जिरं पण फुलले की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातले. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घातला. यामध्ये कोथिंबीर सुद्धा थोडीशी मिक्स केली आणि याच्यावरतीच थोडंसं मीठ घातले. तर मीठ कांद्यावरती घातलं की कांदा पटकन मऊ होतो. आणि आलं लसूण पेस्ट घातली एक चमचा.
तर एक चमचाभर आलं लसूण पेस्ट कमी वाटते म्हणून थोडीशी अजून घालते, म्हणजे अर्धा चमचा अजून. तर दीड चमचा आलं लसूण पेस्ट घातली, छान परतून घ्यायचे आणि टोमॅटो घालायचा आहे. तर एक टोमॅटो बारीक चिरलेला घालायचा आहे आणि छान परतून घ्यायचे. टोमॅटो मऊ होऊस तोपर्यंत आपल्याला हा कांदा टोमॅटो परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय कांदा आणि टोमॅटो बऱ्यापैकी मऊ झालाय. तर यामध्ये कोथिंबीर सुद्धा घातलेली आहे. तर कोथिंबीर हे कांदा टोमॅटो घातल्याच्या नंतर घातली की या कोथिंबीरीचा स्वाद सुद्धा या ग्रेव्हीमध्ये छान उतरतो. तर आता हळद पावडर घातली अर्धा चमचा आणि याला चांगलं परतून घेऊया. आणि अर्धा एक मिनिट परतून झालं की मग मसाले घालायचे. तर हे मीठ आणि मिरची पावडर मिक्स केलेली आमच्या कारभाऱ्यांनी, तर ती सुद्धा आधी घातली मी, ती वाया घालवायची नाही म्हणून मी ती आधी घातली. मग घरातला साठवणीचा मसाला घातलाय, मिरची पावडर पुन्हा एक चमचा घातली, एक चमचा मी कांदा लसूण मसाला घातलाय आणि छान परतून घेतलेला आहे. तर पेरू कापून त्यांनी पेरूबरोबर खाण्यासाठी मीठ आणि मिरची पावडर मिक्स केलेली ती घातलेली आहे मी. तर यामध्ये थोडंसं पाणी घालायचे आणि ही ग्रेव्ही चांगली आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर झाकण ठेवून या ग्रेव्हीला एक चार पाच मिनटं लो फ्लेमवरती आपण शिजवून घेणार आहोत. आधी मीडियम फ्लेमवरती उकळी येऊ द्यायची आणि लो फ्लेमवरती ही ग्रेव्ही मस्त अशी शिजवू द्यायची. तर तुम्ही बघू शकताय लो फ्लेमवरती ही ग्रेव्ही शिजवू दिली आहे. तर तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही शिजवून घ्यायची, मस्त चव येते या ग्रेव्हीला. आणि यामध्ये तळलेले सांडगे घालायचे आणि सांडगे घातले की थोडंसं परतून घ्यायचं आणि यामध्ये मीडियम आकाराचे दोन बटाटे चिरून घालायचे. तर थोड्या थोड्या मोठ्या मोठ्या फोडी करून घालायच्या. खूप मस्त हे बटाटा आणि सांडग्यांची भाजी बनते. तर ही बटाटा आपण घातल्याच्या नंतर याला परतून घेऊया. आता यामध्ये आत्ताच आपल्याला पाणी घालायचं नाहीये. सांडगे आणि बटाटा या ग्रेव्हीमध्ये चांगला मुरला पाहिजे, म्हणजेच या सांडग्यामध्ये आणि बटाट्यामध्ये या ग्रेव्हीची चव चांगली मुरली पाहिजे. तर आता याला झाकण ठेवून आपण एक दोन तीन मिनिटं लो फ्लेमवरती वाफ काढून घेतली, याला परतून घेऊया. आणि याच्यासाठी गरम पाणी मी करायला ठेवले, तर ते ग पाणी गरम होऊस्तोपर्यंत पुन्हा याला झाकण ठेवून शिजू देऊया. तर लो फ्लेमवरतीच आपल्याला याला शिजू द्यायचंय. असं लो फ्लेमवरती हे सांडगे आणि बटाटा शिजवून घेतला ना की यामध्ये खूप मस्त मसाल्यांची चवसुद्धा उतरते. तर यामध्ये गरम पाणी घातलंय, एक ते दीड वाटी पाणी घालायचे फक्त. आपल्याला लपतपीत ही भाजी करायची आहे, जास्त पातळ करायची नाहीये. तर तुम्ही बघू शकताय याला मिक्स करून घेतलंय आणि आता याला झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती आधी उकळी होईस्तोपर्यंत आपण शिजवणार आहोत आणि मग लो फ्लेमवरती ही भाजी चांगली मंद आचेवरती शिजू द्यायची. तर तुम्ही बघू शकताय झाकण काढलेलं आहे मी आणि भाजीला हलवून घेतेय. तर बटाटा शिजलाय का बघूया. तर बटाटा चांगला शिजलेला आहे. एक सात ते आठ मिनिटं मी लो फ्लेमवरती भाजी शिजवून घेतली. एक तीन चार मिनिटं आधी मीडियम फ्लेमवरती शिजवून घेतली आणि मग सात ते आठ मिनिटं लो फ्लेमवरती ही भाजी शिजवली. तर खूपच मस्त सांडग्यांची ही चमचमीत आणि चटपटीत अशी भाजी बनवून तयार झाली. कोथिंबीर वरतून घातली आणि ही भाजी सर्व केली. तर ही बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही भाजी तुम्ही खाऊ शकता. सोबत मी सांडग्यांचंच धिरडं केलेलं आहे. ते कसं करायचं मला कमेंटमध्ये नक्की विचारा. मी हा व्हिडिओसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेल.
तर आज आपण मिश्र डाळींच्या सांडग्यांची भाजी केली आणि ही भाजी आपण बटाटा घालून केलेली आहे. तर ही भाजी ना खूपच मस्त चमचमीत चटपटीत अशी बनवून तयार होते. आणि या भाजीसाठी ना आपण वाटण वगैरे काहीच केलेलं नाहीये, फक्त यामध्ये बटाटा घातलेला आहे. तर बटाटा न घालता सुद्धा तुम्ही ही भाजी करू शकता. जर तुम्हाला म्हणजे नुसत्या सांडग्यांची भाजी करायची असेल ना तरी सुद्धा तुम्ही अशी सुद्धा भाजी करू शकता, बटाटा घालून सुद्धा भाजी करू शकता. एकदा बटाटा घालून अशी या पद्धतीने भाजी नक्की करून पहा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.